नमस्कार मित्रांनो, आठ जूनपासून फक्त नोटा मोजणार या तीन राशीचे लोक. ग्रहांचा सेनापती करणार कमाल. ग्रहांचा सेनापती मानला जाणारा मंगळ ग्रह जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी काही राशींसाठी अतिउत्तम असेल. या काळात अडकलेली कामं पूर्ण होऊन नवीन संधीही मिळू शकतात. ग्रहांचा राशी बदलाचे विविध राशीवर बरे वाईट परिणाम होत असतात. काहींचे भाग्य उजळतं तर काहींना समस्यांना सामोरे जावं लागतं. या राशी बदलामुळे काही योगही तयार होतात, त्यांचेही शुभ परिणाम काही राशींवर दिसून येतात. येत्या आठ जूनला मंगळ ग्रह राशी बदल करणार असून मेष राशीत प्रवेश करेल. त्यामुळे तीन राशींवर त्यांचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. कोणत्या आहेत त्या तीन राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पण एक व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचसोबत श्री स्वामी समर्थांचे भक्त या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह कालावधीसाठी विशिष्ट राशीमध्ये भ्रमण करत असतो. ठराविक काळानंतर तो एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो. मंगळ ग्रह सध्या ती मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मेष ही मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली असलेली रास आहे. बारा जुलैपर्यंत मंगळ याच राशीत भ्रमण करणार आहे. मंगळाच्या राशीत बदलाचा तीन राशींना चांगलाच फायदा होणार आहे. त्या राशींच्या लोकांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे, यश त्यांना मिळणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या आहेत त्या राशी. त्यामध्ये सर्वात पहिली भाग्यवान रास आहे मेष. मेष रास मंगळ ग्रहाची रास आहे. त्यामुळे मेष राशींच्या जातकांना मंगळाच्या राशी बदलाचा चांगला फायदा पाहायला मिळेल. अडकलेली कामे मार्गी लागतील. त्याचसोबत नशिबाची भरपूर साथ तुम्हाला मिळणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल. गुंतवणूक केल्यास त्याचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. सोबतच करिअरच्या बाबतीत चांगली प्रगती होईल, यश मिळेल. कौटुंबिक नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. हा काळ तुमच्यासाठी चांगला जाईल. तुम्ही कामाच्या ठिकाणी चांगले काम करण्याचा प्रयत्न कराल. मेहनतीने केलेल्या कामात तुम्हाला यश नक्की मिळेल. या राशीच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी देखील मिळेल. त्यासोबत वडीलधाऱ्यांचा पाठिंबा तुम्हाला तुमचे करिअर पुढे नेण्यास मदत करेल. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली सरकारी कामे या काळामध्ये पूर्ण होतील. त्यानंतरची पुढची भाग्यवान रास आहे धनु.
तर धनुरास मंगळाच्या राशी बदलामुळे धनुराशीच्या जातकांसाठी भाग्यदायी ठरू शकेल. त्यांची मानसिक त्रासातून सुटका होईल. सोबतच नोकरदारांना हा काळ उत्तम असेल, कारण त्यांच्या कामाचं कौतुक केलं जाईल. तुमचं काम पाहून तुम्हाला बढती दिली जाऊ शकते. तसेच पगारवाढही होण्याची शक्यता असेल. कुटुंबासह तुम्ही एखाद्या प्रवासाला जाण्यास जाण्याचा योग येईल. भावंडाचं भरपूर सहकार्य तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला समाजात सन्मान मिळवून देईल. लोक तुमच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला जाणार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना चांगल्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळेल. सोबतच प्रेमी जोडप्यांनी एकमेकांवर विश्वास ठेवावा, नाती अधिक घट्ट होतील. त्यासोबतच या काळामध्ये ऑनलाईन व्यवसाय सुरू करण्याचा विचार तुम्ही करू शकता. त्यासोबतच या काळामध्ये तुम्ही एखादी अनोळखी व्यक्ती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मंगळानं मीन राशीतून मेष राशीमध्ये प्रवेश केल्याचा मीन राशीच्या जातकांसाठी फायदा होणार आहे. या राशींचा लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. सोबतच उत्पन्नाची नवीन साधन निर्माण होतील. धन लाभाचे प्रबळ योग येतील. खर्चात कपात होईल. तसेच नवरा बायकोमधील वाद संपतील व एकमेकांचे सहकार्य मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती होईल. तसेच अडकलेली कामं पूर्ण होतील. व्यापाऱ्यांना नवीन सौदे मिळतील, त्यातून त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल मानला जातोय. त्याचे चांगले परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये दिसतील. तुमची ऊर्जा पातळी चांगली राहील. फर्निचर खरेदीसाठी हा काळ उत्तम शुभ मानला जातो. त्यासोबतच वैवाहिक जीवनात नवीन आनंद मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. त्यासोबतच या काळामध्ये कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे टाळा. भागीदारी व्यवसाय करणारे व्यापारी आज आपला व्यवसाय वाढवण्यासाठी योजना आखू शकतात. त्यासोबतच मंगळ जवळपास एक महिना मेष राशीमध्ये असणार आहे. हा कालावधी या तीन राशींना उत्तम असेल. या काळात अडकलेली कामं पूर्ण देखील होऊ शकतात. तसेच यांचा आणखी काही राशींना फायदा मिळू शकतो. त्यामध्ये पहिली रास आहे वृषभ रास. हा काळ तुमच्यासाठी लाभदायक असेल. तुम्ही तुमच्या खर्चांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न कराल. सोबतच तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमच्या बोलण्याने सगळे प्रभावित होतील. राजकारणाशी संबंधित लोकांच्या या काळामध्ये काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. या काळात तुम्ही धार्मिक कार्यात रस घ्याल. सोबतच विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला असणार आहे. शिक्षकांकडून नवी काही शिकायला मिळेल. त्यानंतरची दुसरी रास आहे मिथुन रास. हा काळ मिथुन राशीसाठी चांगला राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत जास्त वेळ घालवाल. कोणताही निर्णय घेणे तुमच्यासाठी थोडे कठीण जाईल. ऑफिसमध्ये जास्त कामामुळे तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचा तुमचा बेत रद्द होऊ शकतो. काही कामांमध्ये अपेक्षापेक्षा जास्त आर्थिक लाभ होईल.
या काळामध्ये मुले त्यांच्या आई-वडिलांच्या एखाद्या गोष्टीची मागणी करू शकतात. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींसाठी हा काळ आनंदाने भरलेला असेल. भागीदारीतील डील निश्चित करणे तुमच्यासाठी चांगले राहील. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी असेल. त्यासोबतच या काळामध्ये तुमचे पद आणि प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. या काळात भावनिक होऊन कोणताही निर्णय घेणे टाळावे. त्यासोबतच या काळात अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. त्यानंतर सिंह रास. सिंह राशींसाठी हा काळ खूप चांगला राहील. तुम्ही एखाद्या नातेवाईकाला भेटायला त्याच्या घरी जाल. त्यासोबतच हा काळ महिलांसाठी खूप खास असणार आहे. काळात तुमचा व्यवसाय पुढे नेण्याची चांगली संधी देखील तुम्हाला मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तयारी चांगली सुरू राहील. त्यासोबतच राजकारणाशी संबंधित लोकांना या काळामध्ये मोठे यश मिळेल. तसेच काही सामाजिक कार्यक्रमात जाण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते.